पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीने समित कदम यांची वह्या व पुस्तक तुला. जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वपक्षीय पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. समित कदम यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामे करण्यात आली. जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विकास कामांना कोट्यावधीचा निधी आणून प्रयत्न करण्यात आले. पक्षाची संघटनात्मक बांधणी, महायुतीच्या सर्व नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे भक्कम पाठबळ त्यांच्या पाठीशी असून त्यांनी विधायक विकास कामातून आपले नेतृत्व सिद्ध केले आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार डॉक्टर अशोकराव माने, आमदार सत्यजित देशमुख, आमदार इद्रिस नायकवडी, माजी आमदार दीपक साळुंखे, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विजयसिंह माने, जयश्री पाटील, जिल्हा अधिकारी अशोक काकडे, पोलीस महासंचालक सुनील फुलारी, सुनील बालवाडकर, प्रांताधिकारी समीर शिंगटे, इचलकरंजी प्रांताधिकारी दीपक शिंदे, सांगलीचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आदींनी शुभेच्छा दिल्या. जयसिंगपूर येथील सावकार गणपती प्रतिष्ठानचे विजय माणगावे, मिरजेतील यशवंत विकास मंडळाचे कुमार मुराबट्टे, कर्नाळचे माजी उपसरपंच नासिर चौगले, मनोज पाटील, नाना घोरपडे, चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष व उद्योजक मनोहर सारडा, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, रमाकांत घोडके, शीतल पाटील, प्रमोद लाड, महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते उत्तम साकळकर, उद्योजक राकेश गुणानी, शिवप्रतिष्ठानचे हनुमंत पवार, कलगोंडा पाटील, अनिल मोहिते, कुस्तीपटू तेजस साकळकर यांनी समित कदम यांना भेटून शुभेच्छा दिल्या. लालबाग फाउंडेशन व लालबाग प्रतिष्ठानतर्फे अध्यक्ष सुयोग सुतार यांनी समित कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सुशील वाघमारे, सोहेल घुनके, प्रमोद राबाडे, उमेश शिंदे, विनायक आलतर, संतोष वनमाने, सुनील डोंबाळे उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.